नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते आहे, कारण अब्दुल सत्तार यांनी काँग्रेसवर काही अंशी टीका केलेली आहे. अशोक चव्हाण जे आहेत ते काँग्रेसमध्ये हतबल झालेत असं त्यांनी म्हटलंय, परंतु मी भाजपमध्ये जाणार नाही असं देखील सत्तार म्हणाले. मी लोकसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवणार आहे असं देखील अब्दुल सत्तार यांनी स्पष्ट केलंय. मला सर्व पक्षीयांचा पाठिंबा मिळतोय, उद्या काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देणार आहे असं देखील अब्दुल सत्तारांनी जाहीर केलंय. आमदारकीचा राजीनामा मी यापूर्वीच दिलाय. अशोक चव्हाण हे काँग्रेसमध्ये नाराज आहेत असं देखील यावेळेस अब्दुल सत्तार म्हणाले.
आपल्यावर काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार आहेत. अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्री आणि गिरीश महाजन या दोघांची भेट घेतली. अर्थात नाराज होते हे काही लपून राहिलेली गोष्ट नाहीये. अब्दुलजी, काय झालं काल चर्चा मुख्यमंत्र्यांची आणि गिरीश महाजनांची तुम्ही भेट घेतली?
कसं आहे, मी गेल्या वीस वर्षापासून आमदार आहे. मी ज्यावेळेस मंत्री होतो त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय आमदार होते, गिरीश आमदार होते. आमचे त्यांचे गिरीश महाजन माझा मतदारसंघ खेटून आहे आणि मी राजीनामा दिला. आता लोकसभा अपक्ष लढणार आहे. अपक्षाला काही कोणाचा पक्षाचा बंधन नसतं, म्हणून मी सदिच्छा भेट घेतली आणि त्या भेटीच्या अंतर त्यांच्या आमची जी चर्चा झाली त्या चर्चेच्या नंतर मी हॉटेलवर गेलो आणि झोपून गेलो.
अब्दुलजी, पण गिरीश महाजनांच्या सोबत वर्षावर गेलेला माणूस वर्षावरतीच राहतो किंवा भाजपावासी होतो. तुम्ही कधी भाजपावासी होणार? थेट प्रश्न आणि थेट उत्तर अपेक्षित.
मी कधीही भाजपवासी होणार नाही, मी अपक्षवासी आहे.
काय तुमची नाराजी काय आहे? अशोक चव्हाण अशोक चव्हाण आणि समर्थक अब्दुल सत्तार हे काही लपून राहिलेली गोष्ट नाहीये.
काहीच नाही.
अशोक चव्हाणांची इच्छा नसताना सुद्धा काल तिकीट त्यांना दिलं. काय स्वरूप आहे नाराजीचं सध्या काँग्रेसमध्ये?
आमच्या नेते अशोक चव्हाण साहेब आहेत, त्यांनाच दिल्लीमध्ये विश्वासामध्ये घेत नसल तर आम्ही कोणाच्या भरोश्यावर राजकारण करायचं? म्हणून ही जी सध्याची परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये मी निर्णय घेतला आणि माझ्या सदस्यपदाचा राजीनामा दिला, विधानसभा सदस्यपदाचाही राजीनामा दिला आणि आता हे दोन्ही राजीनामे दिल्यानंतर मी आता अपक्ष आहे. मी यानंतर ओवैसी साहेबाला भेटणार आहे, त्यानंतर प्रकाशजी आंबेडकर साहेबांना भेटणार आहे, अजितदादाला भेटणार आहे, जयंत पाटील साहेबांना भेटणार आहे, समाजवादीचे नेते अबू आझमीला भेटणार आहे. कारण की अपक्ष असल्यानंतर सर्व पक्षाला भेटायला पाहिजे. मुख्यमंत्र्याला का भेटले, याला का नाही भेटले?
काँग्रेसचा अधिकृत राजीनामा दिलाय का की देणार?
दिला दिला अधिकृत विधानसभा सदस्यपदाचा काल बंद होता, त्याच्या अगोदर मी दिलेला आहे, त्याचा निर्णय अद्यापपर्यंत लागला नाही. मी मुस्लिम पक्ष सदस्याचा राजीनामा मी उद्या पाठवणार आहे सोमवारी.
पक्षाच्या सदस्याचा राजीनामा,
आज सुट्टी आहे.
हेच अब्दुल सत्तार अर्जुन नाराज अर्जुन खोतकरांना भेटतात. काही दिवसात पुरणपोळीचं जेवण खायला अर्जुन खोतकर येतील असं काँग्रेसमध्ये आणण्याची तयारी करतात. अन्याय केला गेला काँग्रेसमध्ये, काँग्रेससाठी झटणार आहे का कार्यकर्त्यावरती?
आता मी एकमेव मुस्लिम आमदार आहे.
का ग्रामीण भागामध्ये हिंदू मतावर निवडून येतोय. सर्व वेगवेगळ्या समाजाचा, जातीच्या लोकांचा विश्वास माझ्यावर आहे आणि मलाच विश्वासात घेत नसल तर ते निश्चित माझी नाराजगी आहे, पण वैयक्तिक कोणावर नाही आहे. आपली नाराजगी आपण आपली अंतरात्माला विचारायला पाहिजे. माझी अंतरात्मा बोलली की लोकसभा लढायचं, अपक्ष लढायचं आणि मी मैदानामध्ये उतरलो.
मुख्यमंत्र्यांशी काल चर्चा झाली, मुख्यमंत्री गिरीश महाजन काय आश्वासन दिलंय तुम्हाला? ऑफर दिली का भाजपामध्ये या किंवा आमच्या सोबत राहा, नक्कीच सन्मान ठेवू तुमचा?
मला कोणतीही ऑफर त्यांनी दिली नाही. त्यांना मी हे विचारलं की हे जे आपली मुलाखतमध्ये तुमच्या युतीमध्ये काही फाटाफूट होणार का, तर त्याने म्हणले आमच्या युतीचा याच्यावर कोणताही परिणाम होणार नाही. त्यांना परिणाम नाही तर मला काही परिणामाचा प्रश्न नाही. मी अपक्ष आहे आणि अपक्ष माणूस सर्व पक्षाकडे जाऊन सर्वांकडून मदत मागू शकतो. ते मदत मला देण्याचा नाही देण्याचा काहीच सांगितलं नाही, कारण की ते त्यांच्या युतीचे प्रचार प्रमुख आहेत आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा घेणं ठेवणार. परंतु गिरीश महाजन माझा मित्र आहे आणि गिरीश महाजन साहेब आणि मी,
याच मैत्रीतून पुढे भाजपात जाण्याचा विचार विधानसभेच्या आधी होऊ शकतो का तुमच्याकडे? अनेक लोक वाटेवर आहेत का तुमच्यासोबत?
साहेब मी कोणत्याच बद्दल कोणाच्याच वाटेवर नाही, मी माझ्या वाटेवर आहे आणि मी माझी निवडणूक लढणार आहे अपक्ष म्हणून.
त्याचा फायदा कोणाला होईल? कारण तुम्ही मतं जी घ्याल ती काँग्रेसचीच मतं घ्याल, अर्थात युतीला त्याचा अप्रत्यक्ष फायदा होईल.
मी मतं घेण्यासाठी किंवा खाण्यासाठी उभं नाही, मी निवडून येण्यासाठी पंधरा ऑगस्टला तुमच्या टीव्ही नाईन वर बघून घ्यायचा की मी झेंडा वंदनला दिल्लीला जाणार लाल किल्ल्याचा.
अगदी शेवटचा प्रश्न, काँग्रेसचा तुम्ही राजीनामा देताय, तुमची पक्षाच्या, कारण शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक वेळा तुम्ही विधानसभेत मांडत आलेले आहात, पक्षश्रेष्ठीकडून किंवा तुम्ही ज्यांचे समर्थक आहात त्या अशोक चव्हाणांकडे तुमची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला गेला नाही की अशोक चव्हाण सुद्धा राजीनाम्याच्या मनस्थितीत आहे, ते खरं आहे?
अशोकरावजींनी स्वतः ज्या भावना मी टीव्हीवर ऐकल्या ते स्वतः हतबल झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या नेत्यांना त्रास देणं आपल्याला सोयीस्कर नाही. मी अशोकरावजींचा आदर करतो, अशोकरावजी माझे नेते आहे आणि त्यामुळं मी त्यांच्यावर कोणत्याही परिस्थितीमध्ये नाराज नाही. ते कसे नाराज आहे ते त्यांनी त्यांच्या त्या व्हायरल झालेल्या एक टेपमध्ये दाखवलेला आहे, म्हणून मी काही बोलावं आवश्यक नाही. शेवटी आमच्या नेत्याचा सन्मान दिल्लीमध्ये होत नसल किंवा सामाजिक बांधिलकी आणि जातीय निहा जो काही न्याय द्यायला पाहिजे तो मुस्लिम समाजाला महाराष्ट्रामध्ये कुठेही मिळाला नाही, म्हणून मी निवडणूक
पण अशी अशी नाराजी अनेक तुमच्यासारख्या नेत्याची अनेकांची नाराजी आहे, कारण लोकसभेला अडचणीची ठरेल का काँग्रेससाठी?
मी काँग्रेससाठी कोणत्याही अडचण निर्माण करणारा कार्यकर्ता नाही.
पण मतं तुम्ही काँग्रेसचीच खाणार.
मी मतं कोणाची खाणार, जे मला देतील त्यांना कळेल. आता मी काल मुख्यमंत्र्यांकडे गेलो तर मुख्यमंत्र्यांकडची मतं काही काँग्रेसची मतं नाही आहेत, भाजपची मतं काही काँग्रेसची मतं नाही आहे, शिवसेना मला जी मतं देणार आहे ती काही काँग्रेसची मतं नाही आहे, एम I am जी मला मतं देणार आहे ती काही काँग्रेसची मतं नाही आहे, मला जी वंचित आघाडीचे मतं मिळणार आहे, समाजवादीचे मिळणार आहे, अनेक पक्षाशी संपर्क करू लागलो मी.
सर्व अपक्ष असल्यानंतर सर्व लोकांशी संपर्क करणे आणि विजय प्राप्त करण्यासाठी वाटचाल करणे हा माझा कार्यकर्ता म्हणून कार्य करण्याची पद्धत आहे आणि निश्चित याचा परिणाम मी येणारी ही लोकसभा सहज जिंकल.
तर मी सध्या भाजपामध्ये जाणार नाही किंवा भाजपात प्रवेश करणार नाही, मात्र अपक्ष निवडणूक लढवणार आणि उद्या जे आहे ते काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा जे आहे ते देणार असल्याचं अब्दुल सत्तार यांनी म्हटलं. कॅमेरा पर्सन नागेश सोबत Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.